काय आलाच वाटतं नोकरी करून?
मित्रांच्या सोबत बाहेर गेलतो फिरायला, जरा याला उशीर झाला.
सकाळी किती वाजता गेलतास
सकाळी दहा वाजता गेलतो,
आणि आता किती वाजता आलायस?
आता संध्याकाळचं सहा वाजल्यात.
किती तास बाहेर होतास तू?
एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ एक.
नऊ तास तरी बाहेर होतो की मी.
नालाय का निर्लज्जासारखं सांगायलास नऊ तास बाहेर होतो म्हणून. नऊ तास नोकरी केला असतास तर चार पैसे घेऊन आला असतास घरला. तुझं ना लगीनच करून टाकतो, म्हणजे बायको आली ना घरला बरोबर वेळेत येशील. काय झालं आता?
बघ की आय, मी किती त्रास देतोय ना तुला, पण तू किती काळजी करतेस ग माझी. एवढं तुला त्रास देऊन सुद्धा तू माझ्या लग्नाचा विचार करायला लागल्यास. चालतंय आय, पण पोरगी मी माझ्या पसंतीनेच करून घेणार.
तुला काम धंदा नको, बोंबलत हिंडाय पाहिजे आणि तुला लगीन करायचंय वे.
अरे आपण माझ्या चुकलं, तूच म्हणलीस की लगीन लावून देतो.
तेजस्वी लोग हैं हमारे.